तिकडे दोन्ही कुस्तीगीर आलेले आहेत.
चला जगदीश चरावंडे जालना रेड काशूम मॅट क्रमांक दोन वरती या.
चला मान्यवरांना विनंती, तिकडे चला.
वैभव माने परभणी, वैभव माने
सर,
पाहुण्यांचा माती आखाडा क्रमांक दोन वरती आगमन होत आहे आणि पाहुण्यांच्या शुभ हस्ते सत्तर किलो माती विभागामधील सेमी फायनल मधील दुसरी कुस्तीची सुरुवात होते.
आलेत. जगदीश चरावंडे कुठलं? जालना पहिला पुकार रिप्याचे राऊंड. Jagdish Charavande Jalna first call.
Harshad Phadtare Pune जिल्हा लाल पट्टी विरुद्ध निखिल कदम पुणे शहर निळ्या पट्टीमधील सेमी फायनल माती विभागामधील सत्तर किलो वजन गट माती आखाडा क्रमांक दोन वरती.
सर्व मान्यवरांना विनंती, त्यांनी व्यासपीठावर जाऊन स्थानापन्न व्हायचे. सर्व मान्यवरांना विनंती, त्यांनी व्यासपीठावर जाऊन स्थानापन्न व्हायचे.
जालना संघ व्यवस्थापक जगदीश सरावंडे, जगदीश सरावंडे जालना दुसरा पुकार.
सिनेमॅजिक स्टुडिओच्या सर्व स्टाफला विनंती, त्यांनी वरती यायचे मंचावरती.
हर्षद फडतरे पुणे जिल्हा लाल पट्टीमधील, निखिल कदम पुणे शहर निळ्या पट्टीमधील एक प्रेक्षणीय
जालना संघ व्यवस्थापक पुकार आपल्या पैलवानाला झालेले आहेत.
माती आखाडा क्रमांक दोन वरती
आणि जगदीश सरावंडे जालना तिसरा अंतिम पुकार गैरहजर वैभव माने परभणी विजय घोषित करा.
सर्वांना विनंती, त्यांनी आपल्या आपल्या जागेवर जायचंय. सिने सिने सिनेमॅटिक स्टुडिओच्या सर्व स्टाफला विनंती की त्यांनी कुस्ती लावण्यासाठी
सत्तर किलो सेमी फायनल साताप्पा हिरगुडी कोल्हापूर रेड काशूम विरुद्ध विपुल थोरात पुणे जिल्हा.
क्रमांक. आपलेच आहे ना अजून कोण?
सत्तर किलो
चारच आहे का? तुमचा फोन द्या आता, मी देतो ना. मी
रेड कोचच्या पाठीमागे उभा असणारे
कुस्ती होत्या एखादी.
हा सातप्पा आणि विपुल थोडे थांबा, नंतर कुस्ती होईल आपली.
मॅट माती नंबर एक पाहुणे कुस्ती मान्यवर आहेत
सातप्पा आणि विपुल.
नवतेज कोंडकर सोलापूर शहर लाल कास्टूमध्ये आखाडा क्रमांक एक वरती या. कालीचरण सोलंकर ब्लू कास्टूमध्ये आखाडा क्रमांक एक वरती या.
काय हे ते रिपेचीचे पैलवान येत नाहीत ना, थांबा जरा.
यानंतर तिसऱ्या नंबरसाठी
हा.
संपली
निलेश.
नवतेज कोंडकर लाल कास्टूमध्ये, कालीचरण सोलंकर निळ्या कास्टूमध्ये या.
संपलेल्या कुस्तीमध्ये निखिल कदम पुणे शहर निळेपट्टी विजयी झालेला आहे. सत्तर किलो माती विभाग फायनल मध्ये त्याने धडक मारलेली आहे.